जागतिक ट्रॉमा दिनानिमित्त अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल्स नाशिक जीव वाचवण्याच्या आपल्या वचनबद्धतेला अधोरेखित करत ट्रॉमा आणि ॲक्यूट सर्जरीसाठी समर्पित असा स्वतंत्र विभाग आहे अशोका मेडिकव्हर नाशिक सिटी. येथील ट्रॉमा विभागाचे नेतृत्व डॉक्टर शेखर चिरमाडे करत आहेत. त्यांच्या कौशल्यामुळे आणि संरचित ट्रॉमा प्रतिसाद प्रणालींमुळे शहरी ट्रॉमा केअरमध्ये आमूलाग्र बदल होत आहेत. या जागतिक ट्रॉमा दिनी पोलीस खात्यातील सुभाष पवार, विश्वास पाटील, अभिजित पत्की आणि RTO अधिकारी अमोल पाटील उपस्थित होते आणि त्यांनी अशोका मेडिकवर हॉस्पिटल आणि नागरिकांना आवाहन केलं आहे की सतर्क रहा, रस्ते सुरक्षेचे नियम पाळा आणि कोणतीही इजा झाली असता ती किरकोळ वाटली तरी त्वरित वैद्यकीय मदत घ्या, कारण ट्रॉमामध्ये प्रत्युत्तराची वेळ म्हणजे जीवन मृत्यूचा निर्णय.
हे युद्धामध्ये जिवंत राहण्यासाठी. आणि हे वेपन जर तुम्ही वापरलं नाही तर वॉरियर विदाउट वेपन, तो वॉरियर विदाउट वेपन युद्धामध्ये जगेल का? जगू शकत नाही. ज्या वॉरियरकडे वेपन नाही तो वॉरियर युद्धात जगू शकत नाही. तसं ज्या चालकाकडे हेल्मेट आणि सीटबेल्ट नाही तो जगूच शकत नाही. मी स्वतः बघितले, मी हजारो अपघात अटेंड केले, हजारो. मी 2009 पासून ट्रॅफिकमध्ये कसारा घाटामध्ये होतो. पूर्ण नाशिक रेंज 5 जिल्ह्याचा मी ट्रॅफिक इन्चार्ज होतो. PI AC traffic होतो, ACP traffic होतो. नाशिक शहरातील संपूर्ण संपूर्ण शहराचा एरिया माझा पिंजून झाला ट्रॅफिकमध्ये. युनिट 1 झालं, 2 झालं, 3 झालं, आता 4 आहे नाशिक रोडला.
सर, पण युद्धभूमीवर एवढे खड्डे.
ते सांगता एक एक मुद्दा की तुमच्या उत्तर येणार. आता अपघात का होतात? अपघात होण्याची मूलतः कारण 4 आहेत. संपूर्ण कारण जर समराईज केले तर 4च कारण आहे. पहिलं कारण आहे रस्ता, तुमचं उत्तर. दुसरं कारण आहे वाहन चालक, जो 70% कारण होत असतो अपघाताला. तिसरं कारण आहे स्वतः वाहन, म्हणजे फॉल्टी वाहन सुद्धा अपघाताला कारणीभूत होतो. आणि चौथं कारण आहे नैसर्गिक परिस्थिती, जी आपल्या हातात नाही पण आपण टाळू शकतो.
तसेच यावेळी doctor Sagar Kakatkar, doctor Rahul Supe, doctor Jayesh Sonje, doctor Chetan Bijwal यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून मार्गदर्शन केले. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.